संजय काका पाटील लोकसभेचा अर्ज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत गुरुवारी भरणार भव्य रॅली जाहीर सभेचे आयोजन भारतीय जनता पार्टीचे सांगली लोकसभा मतदारसंघातील उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारी अर्ज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे तसेच महायुतीतील प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी दाखल करण्यात येणार आहे या दिवशी भव्य रॅलीने शक्ती प्रदर्शन होणार असून जाहीर सभेचे आयोजन यावेळी करण्यात आलेले असून जिल्हाभरातून हजारो कार्यकर्ते या सभेला गर्दी करणार आहेत अशी माहिती संजय काका पाटील यांनी जनसंपर्क कार्यालयातून देण्यात आलेली आहे खासदार संजय काका पाटील यांच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मोठी तयारी सध्या सुरू आहे भाजपचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह महायुतीतील प्रमुख नेते येणार आहेत दुपारी दोन वाजता सांगलीतील पुष्पराज चौकी येथून भव्य रॅली होणार आहे मतदारसंघाच्या सर्व भागातून कार्यकर्ते स्वयंस्फूर्तीने येणार असल्याने प्रचंड गर्दीत शक्ती प्रदर्शन होणार आहे दुपारी अडीच वाजता स्टेशन चौक येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे कार्यकर्त्यांनी दुपारी दोन वाजता रॅलीसाठी उपस्थित राहावे असे आवाहन संजय काका पाटील यांच्या जनसंपर्क का कार्यालयातून करण्यात आलेले आहे राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि महायुतीचे सर्व प्रमुख नेते यांच्या उपस्थितीमध्ये गुरुवार अठरा एप्रिल रोजी मी अर्ज भरत आहे दुपारी दोन वाजता पुष्कराज चौक येथे आपण सगळ्यांनी उपस्थित राहाव व या महाविजयाच्या रॅलीमध्ये सहभागी होऊन स्टेशन चौकापर्यंत आपण या रॅलीतून चालत जाऊ स्टेशन चौक इथे सभा आयोजित केली आहे त्या सभेमध्ये उपस्थित राहून मला आशीर्वाद द्यावेत ही नम्र विनंती